पहिलाच बॉल प्रचंड वेगात या ठिकाणी जरूर पाहायला मिळाला होता. धाव घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी पहिल्या बॉलवर केलाय आणि पहिलाच बॉल हा व्हाईट बॉल घोषित केला जातोय. प्लस एक धाव देखील मिळेल, म्हणजे दोन धावा या ठिकाणी जोडल्या जात आहेत. कमी गतीचा बॉल होता, परंतु ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. आणखीन एक व्हाईट बॉल या ठिकाणी घोषित केला जातो. धावसंख्या तीन जाताना पाहायला मिळते. White ball sir, tape ball आहे का? वाईट नंबर तीन. म्हणजे सोपं नाहीये. ज्या खेळाडूवर सत्तावीस लाखाची बोली लागली त्या खेळाडूने सुद्धा खूप सारे वाईट टाकले करण अंबाराने. त्याच्यामुळे प्रत्येकासाठी हा एक वेगळा अनुभव आहे. आणखीन एक व्हाईट बॉल, चार व्हाईट बॉल या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. या स्पर्धेत मला पाहिजे की सिक्स जास्त जातात की वाईट जास्त जातात. माझ्या मते वाईट जास्त जातील संपूर्ण स्पर्धेमध्ये. वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जरूर केला गेला होता आणि इकडे कमबॅक करताना पाहायला मिळतात. आणि हे आव्हान जे होतं स्वतः डॉनने स्वतःकडेच घेतलंय. धाव घेण्याचा प्रयत्न मात्र या ठिकाणी बॉल पाठीमागे गेलाय. या ओव्हरमधला वाईट नंबर पाच येतोय. धावसंख्या एकंदरीत जर पाहिले तर सात वर जाते. चाळीस धावांचा पाठलाग करायचा हराळवाडीला.
पुन्हा एकदा व्हाईट बॉल या ठिकाणी पाहायला मिळतोय. धावसंख्या पुढे जाईल, आठ वरी धावसंख्या जाताना पाहायला मिळेल. लांबलेले षटक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रदीप नायनीत नो डाऊट चांगले गोलंदाज आहेत, व्हेरिएशन त्यांच्याकडे चांगलं आहे, परंतु आता हे षटक टाकताना तारांबळ उडाली आहे त्यांची. वेग वाढवण्याचा प्रयत्न करतायत सातत्याने आणि इकडे त्या प्रयत्नात धावा देखील येताना पाहायला मिळत आहेत. आणखीन एक वाईड बॉल, वाईड नंबर सात या ओव्हरमधील पाहायला मिळेल. वर्षभरात म्हणून जेवढे वाईट दिले नसतील एका ओव्हरमध्ये आलेले आहेत, त्याचं कारण हे तसंच आहे. टेप बॉल सध्या गोलंदाजी करतायत. आणखीन एक वाईड बॉल, टेप बॉलचा प्रयोग I S P L नंतर अख्ख्या महाराष्ट्रात कुठे केला गेला असेल तर ते गाव आहे माळीनगर, महात्मा फुले चषक. आणखीन एक बॉल जो पात्र या ठिकाणी या ऑफस्टंपच्या बाहेरच होता आणि पंच बायच्या स्वरूपातील रन कळवत आहेत. आणि धावसंख्या जर पाहिली तर एकने पुढे जाताना पाहायला मिळेल. बारा धावा धावफलकावर पहिल्याच ओव्हरमध्ये चांगली धावसंख्या उभी राहिलेली आहे. प्रदीप न्यायनीत यावेळेला देखील एक चांगला बॉल या ठिकाणी सादर केलाय. उशिरा का होईना लय सापडलेली आहे आणि धावसंख्या एकने पुन्हा पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळते. तेरा धावा धावफलकावर आहेत. षटक क्रमांक जर पाहिलं तर पहिला मार्गस्थ आहे. चाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे. महात्मा फुले चषक माळीनगर मधील एक भव्य दिव्य स्पर्धा आपल्या भेटीला आली आहे आणि विविध फॉर्मॅटमध्ये ही स्पर्धा आहे. माळीनगरचा एक इतिहास आहे आणि आज याच माळीनगरमध्ये टेनिस बॉल क्रिकेटचाही इतिहास लिहिला जातोय. यावेळेला मात्र पुन्हा एक चांगला बॉल या ठिकाणी प्रस्तुत करताना पाहायला मिळाले प्रदीप न्यायनी. स्कोर जर पाहिलं तर तेरावर थांबलाय. लय सापडली, आता काय करायला पाहिजे माझ्या मते पुढल्या वेळेला ज्या वेळेला असा कुठे टेप बॉल असेल पहिली चोर घेतील. वा वा वा, पुन्हा एकदा एक चांगला चेंडू त्यांनी प्रस्तुत केला. अंदाज यायला थोडासा कोणत्याही गोष्टीचा अंदाज यायला तुम्हाला वेळ लागतो आणि प्रदीप न्यायनी त्यांचं लांबलेलं षटक मात्र आता पाहूया. आणखीन एक बॉल जो मात्र या ठिकाणी स्वैर ठरताना पाहायला मिळेल. धावसंख्या एकने पुढे जाते ती म्हणजे चौदा धावा धावफलकावर पहिल्याच ओव्हरमध्ये झालेल्या आहेत. पॉवर प्ले यावेळेला मात्र चांगल्या ठिकाणी पिचिंग पाहायला मिळाली, परंतु बॉल सीमारेषेच्या दिशेने जातोय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी दूरवरून येण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही थांबला बॉल आणि बॉल सीमारेषेच्या पलीकडे. चार धावा. पहिल्या ओव्हरमध्ये जर पाहिलं तर धावा आलेल्या तब्बल अठरा धावा. पहिलं षटक संपलेलं आहे, पहिली ओव्हर संपली आहे आणि धावसंख्या जर पाहिली तर तब्बल अठरा झाली आहेत. अजूनही बावीस धावांची आवश्यकता या मॅचला जिंकण्यासाठी, पाच ओव्हर बाकी आहे. पुढच्या दोन्ही टीम सज्ज व्हा.